भाजप खासदार gautam gambhir यांनी आता राजकारणातून संन्यास घेतल्याचं समोर येत आहे. राजकीय कर्तव्यातून मुक्त करण्याची भाजप पक्षश्रेष्ठींना विनंती त्यांनी केली आहे आणि क्रिकेट संदर्भातील जबाबदाऱ्यांकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी गंभीरनं आता हे राजकारणातून संन्यास घेतल्याचं सध्या समोर येत आहे. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर भाजप खासदार gautam gambhir यांनी आता राजकारणातून संन्यास घेतल्याचं सध्या समोर येत आहे आणि राजकीय कर्तव्यातून मुक्त करण्याची भाजप पक्षश्रेष्ठींना त्यांना विनंती सुद्धा केली आहे. आणि क्रिकेट संदर्भातील जबाबदाऱ्यांकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी गंभीरनं आता राजकारणातून संन्यास घेतल्याची माहिती समोर येते आहे. तर भाजपच्या गोटातून आपण ही महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर भाजप खासदार आणि क्रिकेटपटू gautam gambhir यांनी आता राजकारणातून संन्यास घेतल्याची माहिती समोर येते आहे आणि राजकीय कर्तव्यातून मुक्त करण्याची भाजप पक्षश्रेष्ठींना त्यांना विनंती सुद्धा केलेली आहे. क्रिकेट संदर्भातील जबाबदाऱ्यांकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी सध्या हा मोठा निर्णय त्यांनी घेतल्याचं दिसतंय आणि राजकारणातून संन्यास घेतल्याचा निर्णय त्यांनी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.